एका विद्यार्थ्याची आई एका दुकानदाराकडे गेली होती. I think 12वीचा निकाल लागला आहे आणि माझ्या मुलग्याच पास झाला आहे आणि त्यामुळं बहुतेक एक पेढे किंवा गोडधोड काहीतरी घ्यायला गेले असेल. पण त्यावेळेला ती त्या दुकानदाराला सांगत होती, ते ऐकून थोडासा धक्का बसला. तिचं म्हणणं होतं की माझा मुलगा मला त्याच्या शाळेत येऊ देत नाही किंवा त्याच्या मित्रासोबत ज्यावेळी तो असतोय त्यावेळी तो तिथं मला आईसुद्धा म्हणून हाक मारत नाही. आणि त्यामागचं कारण हे की त्या माझ्याच मुलग्याला माझी लाज वाटते. हे ज्या वेळेला ती सांगताना ज्या एक डोळ्यामध्ये ज्यावेळी मी बघितलं तेव्हा म्हणजे मी इतके कष्ट करून, इतके काय काबाड कष्ट करून मी एका चांगल्या शाळेत त्या मुलग्याला पाठवते आणि तरीही तो मुलगा तसं म्हणतोय. त्यामुळे तिच्या एक मनात खदखद होती, पण तरीही ती आपल्या मुलाला मुलगा पास झाला आहे म्हणून पेढे किंवा गोडधोड आणायला गेली होती. आणि हे ज्यावेळी ऐकल्यानंतर मलाही थोडंसं वाईट वाटलं. आफ्टर ऑल थोडासा बाहेर विचार केल्यानंतर एक जाणवलं की फक्त ती खदखद त्या एका स्त्रीची नाही आहे, एका आईची नाही आहे, तर ह्या अशा भरपूर आई आहेत किंवा आई वडील आहेत की ज्यांना ह्या असा त्रास होतो. पण माझा मुलगा, माझी मुलगी इथं शाळेला आहेत हे अभिमानानं सांगतात किंवा कित्येक पालकांनी मी प्रत्यक्ष बघितले की माझी मुलगी पास झाली म्हणून फटाक्या वाजवतात. तर याच्यातून फक्त एकच संदेश द्यायचा आहे की पालक मुलांच्यासाठी इतकी फी देतात, इतकं काही करतात, तर शाळेचंही काही कर्तव्य आहे की त्यांनीसुद्धा ह्या मुलांच्या प्रती पालकांच्यासाठी मुलांच्यामध्ये एक मला असं वाटतंय की शाळेने सुद्धा मुलांच्यामध्ये पालकांच्यासाठी एक आदर निर्माण होईल याच्यासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. हां, काही शाळा करत आहेत याच्याबद्दल दुमत नाही, करत आहेतच, पण सर्रास सर्वांनी ते करावं.